सोलापूर शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. सोलापूर शहरातील सात रस्ता परिसरात इंडिया टी हाऊसच्या समोरील रस्त्यावर एका टिप्परच्या धडकेत दुचाकीस्वार हे जागीच ठार झाला आहे. टिप्पर क्रमांक एम एच तेरा डी क्यू अडुसष्ट छप्पन्न आणि दुचाकी क्रमांक एम एच तेरा सी डब्ल्यू सदोतीस एकोणसत्तर या दोघांचा भीषण अपघात झाला. हे रंगभवन ते सात रस्ता मार्गे जात होते आणि हा अपघात घडला. बाळासाहेब विश्वनाथराव कुलकर्णी, राहणार प्लॉट नंबर एक्केचाळीस, गणेश गृहनिर्माण मंडळ, सोलापूर असे हे अपघातात जागीच मृत्यू पावलेल्या दुचाकीस्वाराचे नाव आहे. घटनेच्या ठिकाणी भैयांची एकच गर्दी झाली होती. सदर मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले आहे. असे हे टिप्पर सोलापूर शहरात बिनधास्तपणे फिरताना आपल्याला दिसत आहेत. त्यामध्ये काही टिप्परचे मागील नंबर प्लेट बुजलेले आहेत, तर काही टिप्पर हे अति वेगाने गाडी चालवताना आपल्याला दिसत आहेत. यानंतर आता अशा बेशिस्त आणि टिप्पर चालवणाऱ्या टिप्पर चालकांवर कारवाई होणार का, हा प्रश्न निर्माण झाला आहे.